नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर मनातलं पानावर. विठ्ठलाचे नाद, वारकऱ्यांची वारी आणि भक्तांच्या ओंजळीत साचलेली आषाढीची भक्ती सादर करत आहे एक भावकविता, जिथं शब्द आहेत पावलांचे आणि ओळी ओळीतून दिसतो विठ्ठल. दुमदुमू लागला रे हा मृदुंग, टाळ चिपळीच्या संगतीनं, पाऊले चालती बघ वारकरी, घेऊन रुक्मिणी ती सोबतीनं. गाई विठ्ठलाचे तेरे अभंग, झाले बेभान सारे भक्तीनं. भेटण्यास रे तुझ माय बापा, वेडे बापडे तेरे तल्लीन. येई पावसाची ती ओली सर, जाई भक्तास साऱ्या भिजवून. पालखीस ह्या ग आषाढी, गेले हरिनामात सारे नाहून. विठ्ठला तू रे माझा माय बाप, जाण मनातलं मनात राहून. चालतो तुझी वारी अनवाणी, टाक साऱ्या चिंता त्या हरून. कवितेचे शब्द होते जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. कविता आवडली, हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. धन्यवाद.